नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पक्षाच्या वतीने वर्गणा केल्या जातील, घोषणा केल्या जातील. मतदार आपण आहात, तेव्हा मतदारांनी जे ठरवलं तेच या ठिकाणी होणार आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे की इस बार हे सेक्युलर पक्षांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे. आमचा कुणाचाही या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे, हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शासनामार्फत सांगितलं जात आहे की आम्ही हमी देतो. बाबा, कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहे. गेल्या 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत, हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते, हे आपण लक्षात घ्या. हमी कसली दिली जाते ते याद करा. मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. म्हणजे हमी कसली तर फसवणुकीची हमी त्या ठिकाणी देण्यात आली.